नमस्कार, मी सुनील मदनुरे. आपण पाहत आहात TV 125 MS. तर मी आपल्याला भगवान गौतम बुद्ध यांची जी मूर्ती आहे हे आपल्याला दाखवायचा प्रयत्न करतो. तर आपण मला कमेंट करून निश्चित आणि नक्की सांगा की ही जी मूर्ती आहे ही कोणत्या गावात आहे मूर्ती. याचं उत्तर मी उद्या आपल्याला दुसऱ्या व्हिडिओच्या माध्यमातून तर देईन. पण आपण मला ही जी मूर्ती आहे कोणत्या गावात आहे, एवढी सुंदर अशी मूर्ती आहे. आणि आपल्याला मी एक हिंट देतो की ही मूर्ती आहे थायलंडहून आलेली. ही मूर्ती थायलंडहून आलेली आहे. तर आपण ही मूर्ती पाहू शकता, खूपच सुंदर अशी मूर्ती आहे. असं वाटतं की स्वतः भगवान गौतम बुद्ध ह्या ठिकाणी असल्याचा भास होतो. नेहमी पाहतच राहावं वाटतं ह्या मूर्तीला. तर आपण ह्या ठिकाणी पाहू शकता की मूर्ती किती सुंदर आहे, किती सुंदर अशी मूर्ती आहे भगवान गौतम.